नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जे काही निराधार लाभार्थी आहेत, निराधार लाभार्थ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण का आतापर्यंत जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता काही लाभार्थी असे असतील की काहींना जमा झाले नसतील, काही त्यांचं तांत्रिक अडचण असेल, आधार लिंक नसेल, आधार शेडिंग नसेल, त्यांचा प्रॉब्लेम असेल, त्यांचं जे आधार शेडिंग आहे त्यांनी लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. इथून पुढे पण त्यांना जे आहे ते संपूर्ण हप्ते संपूर्ण जे आहे ते महिन्याच्या महिन्याला डीबीटीद्वारे त्यांचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा जाणार होणार आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता मी या ठिकाणी पुढे ज्या योजना सांगणार आहे त्या सर्व योजनांचे पैसे जुलै महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच जमा होणार आहेत. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला केलेली माहिती देतो. हा GR जो आहे तो GR तुम्हाला या ठिकाणी पहा, GR कधी किती तारखेचा आहे, GR सोळा जूनचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोळा जूनचा हा GR आहे. आणि कशासाठी आहे, जे काही निराधार लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी पैसे त्यांचे त्यांच्या अकाउंटवर डीबीटीद्वारे करण्यात येणार आहेत हे सांगण्यात आलेलं आहे. विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही निराधार लाभार्थी आहेत त्यांना हे पैसे जून महिन्याचे आलेले आहेत, परंतु त्यांना जुलै महिन्याचे पैसे राहिलेले आहेत. या ठिकाणी संपूर्ण माहिती काय आहे पहा. चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटीद्वारे थेट लाभार्थीच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T direct benefit transfer portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर हा झाला मित्रांनो प्रस्ताव. तर या ठिकाणी शासन निर्णय काय आहे ते आपण बघूयात. या ठिकाणी शासन निर्णय काय आहे ते आपण समजणार आहे आपल्याला. या ठिकाणी पहा, शासन निर्णय असा आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्यानंतर या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्य जे आहे ते वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे.
ह्या या ठिकाणी कोणकोणत्या योजना आहेत? संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्य जे आहे ते डीबीटी द्वारे त्यांना करण्यात आलेले आहे. आता राज्य राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनेकरिता या ठिकाणी पहा काय सांगितलेलं आहे की सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र निहाय योजना आहे बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यामधून नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाच्या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, जे जून महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना आलेले आहेत, जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जून महिन्याचे पैसे आलेले आहेत या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो. आणि आता जुलै महिन्याचे पैसे राहिलेले आहेत, ते जुलै महिन्याचे पैसे लवकरच येणार आहेत त्यांच्या खात्यावरती. परंतु ज्या लाभार्थ्यांनी त्यांचं खातं आधार लिंक केलेलं नाहीये अशा लाभार्थ्यांना हे पैसे भेटू शकत नाहीत. कारण का हे पैसे जे आहेत डीबीटी द्वारे भेटणार आहेत, म्हणजेच डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावरती हे पैसे जमा केले जातात. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण आतापर्यंत जून महिन्यापर्यंत जे आहे ते पैसे त्यांच्या बँक अकाउंटवरती आलेले आहेत. जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना हे पैसे आलेले आहेत. आता सर्व ला निराधार लाभार्थ्यांना हे पैसे जून महिन्याचे आलेले आहेत. आता जुलै महिन्याचे पैसे लवकर त्यांना येणार आहेत. कारण का या ठिकाणी शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की जुलै महिन्याचे पण पैसे या ठिकाणी ट्रान्सफर केलेले आहेत त्यांच्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये त्यांचं जे खातं उघडलेलं आहे त्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यासाठी सांगितलेलं आहे. या ठिकाणी तक्ता पण दिलेला आहे, तक्त्यामध्ये पण संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे संपूर्ण पैसे तुमच्या लवकरच बँक अकाउंटच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.